तुम्ही आयकर भरता का? मग ही बातमी तुमच्यासाठी. आयकर भरण्याची अंतिम मुदत जवळ आली आहे. पण जर तुम्ही अजूनही आयकर भरला नसेल तर काय होईल? लेट फायलिंगचा काय फटका बसू शकतो? नेमकं काय होणार? पाहूया सविस्तर. आयकर रिटर्न भरण्यासाठी काउंटडाऊन सुरू झालंय. 15 सप्टेंबर ही आयकर भरण्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे लेट फायलिंग आणि दंड टाळण्यासाठी ITR भरणं गरजेचं आहे. यासाठी आता केवळ एक आठवड्याचा अवधी शिल्लक आहे. जर तुम्ही अजूनही रिटर्न भरला नसेल तर लवकरात लवकर भरा, कारण जर तुमचं उत्पन्न कायदेशीररित्या निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त असेल तर ITR दाखल करणं आवश्यक आहे. आयकर उशिरा भरला तर काय तोटे होऊ शकतात हे पाहण्याआधी यंदाच्या नव्या कर प्रणालीनुसार यात काय बदल झाले ते आधी पाहूया. नवीन कर प्रणालीमध्ये स्टँडर्ड डिडक्शन 75,000 रुपये करण्यात आले. पूर्वी ते 50,000 रुपये इतकं करण्यात येत होतं. 87 अ सवलतीतही बदल झालाय. ही सवलत पूर्वी 5 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर लागू होती. आता ती वाढवून 7 लाख रुपये करण्यात आली आहे. महत्वाचं म्हणजे जर तुमची रक्कम 1,25,000 रुपयांपर्यंत असेल तर तुम्ही त्याबद्दल फॉर्म 1 किंवा फॉर्म 4 मध्ये माहिती देऊ शकता. पूर्वी 50 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या मालमत्तेची माहिती द्यावी लागत होती. आता ही मर्यादा 1 कोटी रुपये करण्यात आली आहे. दंडाशिवाय ITR दाखल करण्याची शेवटची तारीख 15 सप्टेंबर आहे. तर ज्या व्यवसायांना ट्रान्सफर प्राइसिंग रिपोर्टची आवश्यकता आहे त्यांच्यासाठी रिटर्न भरण्याची शेवटची तारीख 30 सप्टेंबर आहे. तर ज्या कंपन्या किंवा फर्म्सचं खातं ऑडिट केलं जातं त्यांच्यासाठी अंतिम मुदत ही 31 सप्टेंबर आहे. लेट फायलिंगसह ITR भरण्याची अंतिम तारीख 31 सप्टेंबर आहे. पण या तारखांच्या आत जर तुम्ही आयकर भरला नाही तर काय होईल? वेळेवर ITR भरला नाही तर त्याचे तोटे काय आहेत? सगळ्यात आधी तर वेळेत रिटर्न भरला नाही तर तुम्हाला दंड किंवा विलंब शुल्क भरावा लागेल. तो किती आहे तेही पाहूया. जर तुमचं उत्पन्न 5 लाख रुपयांपर्यंत असेल तर तुम्हाला 1000 रुपये इतका विलंब शुल्क लागेल. तुमचं उत्पन्न 5 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला 5,000 रुपये इतकं अतिरिक्त शुल्क भरावं लागेल. सोबतच ITR उशिरा दाखल केला तर थकबाकी असलेल्या करावर दर महिन्याला 1% व्याज द्यावे लागेल. वेळेवर रिटर्न भरलं नाही तर कर्ज मंजुरी आणि व्हिसा प्रक्रियेत अडचणी येऊ शकतात. आता पाहूया आयकर भरण्यासाठी कोणती कागदपत्र लागतात. सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला फॉर्म 16 लागतो, कारण फॉर्म 16 मध्ये पगारदार कर्मचाऱ्यांच्या पगारातून वर्षभरात कापल्या जाणाऱ्या TDS ची संपूर्ण माहिती असते. त्याचे दोन भाग असतात, अ आणि ब. यातल्या भाग अ मध्ये एकूण उत्पन्न आणि त्यावर कापलेल्या TDS ची माहिती असते. ही माहिती 26 AS मध्ये देखील उपलब्ध आहे. भाग ब मध्ये सॅलरी ब्रेकअप, सवलत, वजावट आणि एकूण करपात्र उत्पन्न समाविष्ट असतं. फॉर्म 16 अ मध्ये पगाराव्यतिरिक्त उत्पन्नावरील TDS ची माहिती असते, जसं की बँक FD वरील व्याजातून कापल्या जाणाऱ्या TDS. Bank किंवा संस्था हा फॉर्म जारी करते.